वादळापूर्वीची शांतता आहे, आवाज की स्तब्धता आहे.
हे पहा, सर्वांसाठी खुशखबर आहे. एकोणतीस ऑक्टोबरला गोरडवाडी मुक्कामी निकाली कुस्त्याचे जंगी मैदान आहे. कल्याण भैया हुलगे या ठिकाणी जाहीर करतायत गोरडवाडीचं मैदान. हाताची नौंदर करण्याचा पलीकड प्रयत्न चालू आहे.
हौसले से उडान होती है. चौधरी साहेब आलेत का हो? आता आले का? कुठे गेले? वा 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 वा. सर्वांनी केडी चौधरी साहेबांच्यासाठी टाळ्या करा. जगाचा पोशिंदा शेतकरी टिकला पाहिजे. डाळिंबा या पिकावरती फार मोठा रोग, त्याचा प्रादुर्भाव आणि त्यातून शेतकरी सुखावतो आणि त्या शेतकऱ्याला जवळजवळ चारशे रुपये किलोपर्यंत डाळिंबाला हमी भाव देणारे, तिथपर्यंत आधार देणारे केडी चौधरी साहेब.
अ पंच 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 साहेब, पलीकडनं इकडे तोंड करून उभा राहा, इकडे तोंड करून उभा राहा.
शुभम
कुस्ती लागते शुभमची.
पंच सर्जेराव घोडके.
सर्जेराव घोडके महान पंचाच्या भूमिकेमध्ये सोलापूर जिल्ह्याचं ओपन गटाचं नेतृत्व करण्याची ज्या मनगटात ताकद आहे, सोलापूर जिल्ह्याचं सत्त्याण्णव किलोचं नेतृत्व ज्याच्या मनगटात करण्याची ताकद आहे, ज्यानं नातपुत गाजवलं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या पैलवानची कुस्ती घेण्यासाठी ठेकेदार आयोजन कमिटी असोसलेली असते, तो शुभम माने या सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला कनेरगावचा सन्मान्य गौतमबाबा माने, सन्मान्य बाबासाहेब माने यांचा पुतण्या आणि एम पी केसरी पैलवान सुदेश ठाकूर, हांडे पाटील तालीम सांगली, सुदेश ठाकूर, प्रदीप ठाकूर ही भावाभावाची जोडी.
पंच पंच.
सुजित हांडे पाटील आणि अजित हांडे पाटलांचे ते पट्टे आहेत. कुस्ती लागलेली आहे सर्जेराव घोडके पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये आहे. एक दोनच मिनिटे ह्या कुस्तीवर वर्णन करतो. फार चांगली कुस्ती आहे. पुढची कुस्ती लगेच लागल. आपल्याला पाचशे रुपये तिकीट लावून कुस्ती बघायला मिळणार नाही. ज्यावेळेला सुदेश ठाकूर माझ्या समोर पन्नास हजारला खेळत होता, त्यावेळेला शुभम माने माझ्या समोर पाचशे रुपयाला कुस्ती खेळत होता. एवढे तफावत होती. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. अनेक मोठमोठ्या पैलवानबरोबर तुम्ही येऊन इंस्टाग्रामला, फेसबुकला, व्हॉट्सअपला तुम्ही कुस्ती पाहू शकता. हा सुदेश ठाकूर अनुभवाला शुभम मान्यापेक्षा जवळच आहे, वयाला जवळच आहे आणि दाखवतोय एक आणि करतोय एक, असा त्याचा मागचा कुस्तीचा आलेख राहिलेला आहे. अशी सुंदर कुस्ती लागलेली आहे गावच्या सुपुत्राची. सर्वांनी कनेरकरांनी आणि पंचक्रोशीतल्या लोकांनी टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवायला कंजूशी करू नका, उल्हासात बसा. मैदान अंतिम टप्प्यात आले, शेवटच्या दोन कुस्त्या राहिल्या. पैलवान रविराज चव्हाण आणि कालीचरण सोलंकर, काटे की टक्कर कुस्ती. दोन मिनिटात चला, दोन मिनिटात चला आतमध्ये. झाली का तयारी? सतपाली आला, सतपाली आलेला आहे. सतपाल जरा इकडे या. सतपाल, सुंदर मैदान, शिस्तबद्ध मैदान.
मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग, कलियुग, रामायण, महाभारत, पुराण, बायबल, जैनशास्त्र, बौद्धशास्त्र विविध ठिकाणी आढळणारा खेळ कुस्ती आज कन्हेरमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातोय. वादळापूर्वीची शांतता आहे. कुठेही बसून सहज कुस्ती बघायला मिळते असं मिनी खासबाग तयार केलेला आहे. कुठेही बसून बघा. ती जरा उत्तर साईडला अजून काही लोक उभा राहिलेले आहेत, पाठीमागे गॅलरीतून लोकांचा हात येतोय, तिथे कुस्ती बघायला मिळत नाही त्यांना पाठीमागे.
आणि
ब्याण्णव देशामध्ये लाईव्ह प्रक्षेपण चाललंय.
धनाजी कोळी.
जवळजवळ दहा हजार लोक एकाच वेळा वन टाइम कुस्ती मैदान सोशल मीडियावरही बघतात आणि इथं बसलेले जवळजवळ सात ते दहा हजार लोक कुस्तीचा आनंद घेतात.
हो सर, खालचं हे
जंगल में बहुत से पेड़ देखे हैं लेकिन चंदन जैसा नहीं, दुनिया में बहुत से खेल देखे हैं लेकिन कुस्ती जैसा नहीं.
हे आला लागला ऑटो.
आणि आखाड्यामध्ये धनाजी कोळी आलेला आहे. ही प्रदीर्घ कालखंडानंतर कुस्ती धनाजीची आणि सतपालची होते. राहुलची आणि सतपालची कुस्ती होती. सतपाल हा अतिशय विनयशील आणि नम्र, धनाजी विनयशील आणि नम्र, निगर्वी पोर. सुंदर मैदान चाललं असताना भारत देशाच्या डाळिंब क्षेत्रामध्ये जे आयडॉल व्यक्तिमत्व आहे सन्माननीय के डी चौधरी साहेबांच्या मनाला आनंद वाटला. क्रिकेटची कॉमेंट्री त्यांनी ऐकली, पण कुस्तीची कॉमेंट्री ऐकून त्यांनाही आनंद वाटला. आणि ह्या मैदानामध्ये येऊन मंत्रमुग्ध होऊन कुस्तीचा आनंद एवढा मोठा माणूस घेत असताना निवेदकाचं कौतुक त्यांनी केलेलं आहे.
पंच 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 पंच.
चार हजार रुपयाचं बक्षीस देऊन. पैसा खुदा नाही है लेकिन खुदा से भी कम नहीं है, असा शबाशकीची थाप टाकणारा धर्मराजासारखा कर्णासारखं काळीज असणारा माणूस केडी चौधरी साहेब इथं बसलेले आहे. चौधरी साहेब, तुम्ही आम्हाला एका हाताने दिले पंढरीचे पांडुरंग आणि रुक्मिणी माता तुम्हाला दोन हाताने देईल.
Sir coach rice coach Mahadev Thaware पंच म्हणून.
एन I S कुस्ती कोच महादेव ठवरे, सोलापूर जिल्हा कुस्तीगीर परिषदेचे खजिनदार, आपण आखाड्यामध्ये चला.
आता कुस्ती नंबर तीन ची लागणार आहे. पैलवान राहुल सॉरी धनाजी कोळी विरुद्ध सतपाल सोनटक्के. आणि ही कुस्ती कैलासवासी उत्तम एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ सुभाष आबा एकनाथ माने पाटील सरपंच ग्रामपंचायत कनेर व कैलासवासी तात्याबा जगू काळे यांच्या स्मरणार्थ हॉटेल गॅलेक्सी सेवन नातेपुते व प्रदीप कंस्ट्रक्शन मुंबई यांच्यातर्फे एक लाख रुपये इनामाची कुस्ती आखाड्यात लागते. सतपाल सोनटके अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन असणारा याच माळशिरस तालुक्यातला मेडदचा पोरगा शिवणी तनिमा क्लोज आणि धनाजी कोळी माळशिरस अशी कुस्ती या माळशिरस तालुक्यातले दोन पैलवान आखाड्यात आलेले. महादेव ठवरे वसतात, आपण आखाड्यात या. खऱ्या अर्थानं मैदान खचाखच गच्च भरलेलं आहे. गतिमान युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे.
सुदेश ठाकूरचा कब्जा घेतला.
हिम्मत भाऊ सोलनकर, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे संचालक हिम्मत भाऊ सोलनकर आखाड्यावरती येत आहे.
शुभमनं सुदेशचा कुस्तीत कब्जा घेतलाय. पपण्या मिटू नका. जरी शुभमनं कब्जा घेतला असला तर सुदेश ठाकूर दाखवतोय एक करतोय एक, असा एक धोकेबाज पैलवान आहे.
पंच पंच
शबास.
चाप फिरून निघून जाण्याचा प्रयत्न आहे आणि यशस्वी झालेला आहे.
हो,
सुंदर कुस्ती चाललेली आहे. चकार कर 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 फिरायला लागलेला आहे. वा वा वा.
धनाजी कोळी आणि सतपाल सोनटके कुस्ती लावण्यासाठी सुभाष आबा एकनाथ माने आपण आखाड्यात चला. त्याचबरोबर हॉटेल गॅलेक्सी सेवनचे मालक नातेपुते प्रदीप कॉन्ट्रॅक्शन मुंबई आपण आखाड्यात या. आपल्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे.
सुंदर मैदान चाललं असताना ओम टी हाऊसचे मालक दत्तात्रय चव्हाण कुंडवाडी जंक्शन मधून रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरून कुस्तीचा आनंद घेत आहेत ऑनलाईन.
अमित सर
आणि चाललेली कॉमेडी आवडून फोन पेला दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. India is my country, Pandharpur is my beautiful city, कुस्ती and Bajrang Bali is my property.
शाबास.
आभार.
नात्यापुतेची गाडी निघालेली आहे, पैलवान गाडीकडे जावा.
फोटोवाले
या मैदानमध्ये तीन नंबरची कुस्ती आखाड्यावरती चालू होते.
याचसाठी केला होता टास. शेवटचा दिवस गोड व्हावा. सुंदर मैदान, चित्तथरारक कुस्त्या. सुदेश ठाकूरच्या समोर वरचढ ठरायचा प्रयत्न चाललेला आहे शुभम मानेचा. बाप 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 बाप. तुम्ही युट्यूबला घरी गेल्यानंतर मोबाईलवरती बघा, सुदेश ठाकूरनं अतिशय उत्कृष्ट कुस्त्या मारल्या आहेत. आणि इकडं धनाजी कोळीची सतपाल सोनटक्केची बऱ्याच कालखंडानंतर होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती श्रीकृष्ण जन्माष्टमीला
जवळ आलं की जास्त होतो.
कनेरमध्ये कुस्ती लागलेली आहे. कनेरमध्ये जो पैलवान लढतो तो भविष्यात महाराष्ट्र केसरी होतो. मागील कित्येक वर्षाचा इतिहास आहे. फक्त आखाड्यामध्ये जो वैभव माने फिरतोय, वैभव जर हात वर करावं बघा कसा आहे. टाळ्या करावं या गुणवंत खेळाडूसाठी.
या गावाला अभिमान वाटेल असा पैलवान आहे वैभव मानेसारखा गुणवंत पैलवान. इंजुरीमुळं वैभव माने पैलवानचा सन्मान होईल. शांततेचं वातावरण आहे. वैभवचा फेटा बांधणारा माणूस आतमध्ये कोणीतरी चला सत्कार करा लगेच.
दोन नंबर कुस्तीचे पैलवान कालीचरण सोलनकर, रविराज चव्हाण, चला मैदानवरती या. दोन कुस्त्या मैदानमध्ये चालू आहे.
माळशिरस तालुक्याचे माजी उपसभापती पैलवान किशोरभाई असूळ यांच्या मनाला आनंद वाटला. अतिशय चांगलं मैदान आणि मैदानमधली शब्दफेक त्यांच्या कानापर्यंत पोहोचली. आनंद वाटून त्यांनी पाचशे रुपयाचं बक्षीस कुस्ती कॉमेंट्रीसाठी दिलेलं आहे.
शाबास.
आम्ही सुळ साहेब तुमचं मनापासून आभार आहे.
इतर खेळाची कॉमेंट्री आणि कुस्तीची कॉमेंट्री यात फरक आहे. कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंगला आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलोट आलं तर मिटवावंही लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे अटेंडर असतात.
पलवान पलवान पलवान.
शब्द एक शस्त्र आहे. प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. आलेल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतं. आणि हाताची नोंदर काढण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे शुभमचा.
नवदार ओ ओ ओ ओ
काही घडू शकतंय.
नवदार कालिदास रुपनवर साहेब, पैलवान कालिदास रुपनवर गोल्डन मॅन कहा है कालिदास पैलवान, तुमचा आम्ही मनापासून आभार आहे. त्यांची तब्येत बघण्यासारखी आहे. आज इथे शंभर टक्के कालिदास रुपनवर पैलवान पाचशे रुपयाचं बक्षीस देऊन शबाशकीची थाप टाकतायत. नामदेव केंगार यांच्यातर्फे दोनशे रुपयाचं बक्षीस.
इंजिनियर ती कुस्ती नाही.
वादळापूर्वीची शांतता आहे, त्यासनी पलीकडे आवाज इतकी स्तब्धता आहे,
हे पहा, सर्वांसाठी खुशखबर आहे. एकोणतीस ऑक्टोबरला गोरडवाडी मुक्कामी निकाली कुस्त्याचे जंगी मैदान आहे. कल्याणभैया हुलगे या ठिकाणी जाहीर करतायत गोरडवाडीचं मैदान. हाताची नौंदर काढण्याचा पलीकड प्रयत्न चालू आहे. दोन कुस्त्या चालू आहेत आणि दोन कुस्त्या राहिलेल्या आहेत.
स्तब्धता आहे. सुदेश ठाकूरच्या विरोधात आज शुभम माने जर जिंकला तर महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात नंबर दोनच्या फळीत नाव गेलं. आणि शुभम माने गावचा भूमिपुत्र अर्जुनवीर काकासाहेब पवार, शिवछत्रपती गोविंदतात्या पवार आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलन आणि गौतम बाबा माने पाटील, बाबासाहेब माने पाटील यांचा पुतण्या, गावचा लाडका पोरगा ज्याच्या खांद्यावरती महाराष्ट्र केसरीची गदा दिसू शकते, तो शुभम विजय झाला. टाळ्या तरी करा की जोरदार.
शिवाजी माने सर यांच्याकडून शुभमसाठी शंभर रुपये.
अशोक ठवरे यांच्याकडून दोनशे रुपये, महादेव वाघमोडे पाचशे, कालिदास रुपनावर यांच्याकडून.
नामदेव.